Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त झटपट होणारी साधी सोपी तरीही मस्त थाळी करणार आहोत. कमीत कमी साहित्यात ही थाळी तयार होते. या थाळीत आपण साबुदाण्याचा वापर करणार नाही, तरी ही थाळी एकदम मस्त होते. स्पेशल थाळीमध्ये आज आपण वरईची टेस्टी खीर करणार आहोत. तसेच वरई राजगिरा आणि शिंगाडा पिठाची मस्त पुरी करणार आहोत. या थाळीमध्ये झणझणीत बटाटा भाजी सुद्धा करणार आहोत. वरईची खीर करणार आहोत. ही वरई आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि फॅन खाली दोन तास सुकून घेतली. ही वरई आपण थोडीशी भाजून घेतलेली आहे. तीन टेबलस्पून वरई घेतलेली आहे आणि आवश्यकतेनुसार पाच ते सहा टेबलस्पून आपण साखर वापरणार आहे. अर्धा लिटर दूध आहे आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. काजू बदाम आणि पिस्त्याचे कापही घेतलेले आहे. थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. एकदम कमीत कमी साहित्यात आपली खीर एकदम चविष्ट अशी क्रीमी टेक्स्चरची खीर तयार होते. आपण ही वरई मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने वरईचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण हे वरईचं पीठ घेऊया. त्यामध्ये थोडंसं दूध टाकून हे मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होतं, आपल्या खिरीमध्ये गाठी नाही होणार. हे मिक्स करून घेतलं आणि दहा मिनिट बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपलं हे वरईचं मिश्रण भिजून जाईल छान. थोड्याशा तुपावर आपण काजू बदामचे काप परतून घेऊ. एक चमचाभर आपण बदामचे काप घेतलेले, एक चमचाभर काजूचे काप घेतले, अर्धा चमचा आपण पिस्त्याचे काप घेतलेले. आणि अशा पद्धतीने परतून घेतले काय होतं, मस्त ते कुरकुरीत लागतात, छान लागतात. चांगले कुरकुरीत झाले काजू बदाम पिस्त्याचे काप. एक जाडबुडाचं भांडं आपण तापत ठेवलेले गॅसवर आणि खीर आपली लागू नये म्हणून आपण तळाला थोडंसं दोन चमचे पाणी टाकू. त्यामध्ये दूध टाकू. दुधाला चांगली उकळी काढून घेऊ आपण. आता आपण म्हशीचं दूध घेतलेले आहे. दुधाला चांगली उकळी काढून घेऊ आपण. आता दुधाला चांगली उकळी काढून घेतली आपण. आता आता गॅस कमी करते मी. वरईचा रवा आपण दुधामध्ये भिजत ठेवला होता, दहा मिनिट झाले बघा. हे मिश्रण आपल्याला दुधात टाकायचं आहे. आपल्याला हे उकळी येईपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकलं, ते टाकूया आपण. लो टू मिडियम गॅसवर आपण हे शिजवून घेऊ, चांगली उकळी काढून घेऊ याला. सारखं हलवत राहायचं आहे म्हणजे गाठी नाही होणार. पाव चमचा आपण तूप टाकतोय. आपली खीर झटपट तयार होते, जास्त काही साहित्यही लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटात मस्त खीर तयार होते. थोडंसं ओलं खोबरं टाकू, आपल्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. मिक्स करून देऊ.
कमी गॅसवर पाच मिनिट आपण ही खीर शिजवून घेऊ. पाच मिनिट झाले बघा. बघा पाच मिनिटातच छान शिजली आपली खीर, एकदम छान टेक्स्चर आलेले आहे. गॅस कमीच आहे. अर्धा कप आपण साखर टाकूया. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. वेलदोड्याची पूड टाकूया अर्धा टीस्पून. यामधले समजा तुम्ही वेलदोडे उपवासाला तुम्हाला चालत नसले तर तुम्ही नाही टाकले तरी चालतील. दोन चमचे घरच्या दुधावरची साय घेतलेली आहे, चांगली फेटून घेतलेली आहे. आपल्या खिरीला चव एकदम मस्त येते. घरच्या साहित्यात एकदम मस्त खीर तयार होते आपली. बघा मिक्स करून देऊ. गॅस थोडा वाढवते, चांगली उकळी काढून घेऊ याला. तयार होत आली आपली खीर आता. आपली खीर छान शिजली, आता मिक्स करून देऊ. छान अशी मस्त सर्वांना आवडेल खीर, तुम्ही नक्की करून पहा. आपली वरईची खीर एकदम मस्त तयार झालेली आहे. आपल्या उपवासाच्या थाळीतला दुसरा पदार्थ आपण करूया. बटाट्याची एकदम झणझणीत आणि चटपटीत अशी भाजी करायची आहे. या भाजीसाठी जे साहित्य घेतलेले त्याची यादी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे भाजी करताना काय काय टाकलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या भाजीसाठी आपण थोडंसं वाटण करूया. लाल मिरच्या घेतल्या आपण चार ह्या घेतल्या आणि भाजीला लाल रंग यावा छान म्हणून या दोन काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्हाला हिरव्या मिरचीची करायची असली तरी तुम्ही हिरव्या मिरच्या वापरू शकता. मी दोन्ही मिरच्या टाकणार आहे. छान चव येण्यासाठी आपण या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आल्याचे चार तुकडे घेतलेले. तुम्हाला समजा उपवासाला आलं खायचं नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. एक टीस्पून जिरे टाकू आणि हे जाडसर वाटण करून घेऊ. बघा अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलं. अर्धा किलो बटाटे आपण उकडून घेतले किंवा चार मोठे मोठे बटाटे घेतले, त्याच्या आता फोडी करून घेऊ आपण. बटाट्याच्या फोडी करून घेतल्या, आता भाजीला आपण फोडणी देऊया. जाडबुडाचं भांडं तापत ठेवलेलं आहे, गॅस कमीच आहे. थोडंसं तूप टाकू आपण आणि याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, वाटीभर शेंगदाणे परतून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे एक वाटी घेतलेली, छोटी वाटी आहे ही, ते आपण तुपावर चांगले परतून घेऊ. त्यामुळे आपल्या भाजीमध्ये या शेंगदाण्याची चव एकदम छान येते. दोन मिनिट आपण शेंगदाणे चांगले तुपावर परतून घेतले, काढून घेऊ. आता त्याच भांड्यामध्ये तूप टाकू, दीड चमचा तूप टाकते मी. एक टीस्पून आपण जिरे टाकूया. जिरे तडतडले, आता आपण जे वाटण केलं होतं मिरचीचं आणि आल्याचं ते यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या आपण बारीक कापून घेतल्या त्या टाकूया. यामुळे आपल्या भाजीची चव एकदम मस्त लागते. दोन मिनिट आपण हे परतून घेतलं सर्व साहित्य. आता यामध्ये आपण बटाटे टाकू.
सैंधव मीठ घेतलेलं आहे, आपल्या स्वादानुसार टाकू शकता. दोन टीस्पून टाकते मी. मिक्स करून घेऊ हे चांगलं. ही भाजी एकदम साधी सोपी आहे पण चवीला एकदम मस्त लागते. एक मोठी वाटी शेंगदाण्याचा कूट आहे तोही टाकूया. हे चांगलं मिक्स करून घेऊ. दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवू. गॅस कमीच आहे. तीन मिनिट झाले, छान वाफ निघाली बघा. शेंगदाणे जे परतून घेतले होते तुपावर ते टाकू. ओलं खोबरं टाकू थोडंसं. एकदम मस्त लागते ही भाजी. आणि थोडीशी कोथिंबीर टाकू. आपली भाजी एकदम मस्त झाली बघा. उपवासाची भाजी पण एकदम टेस्टी होते, चवदार होते. तुम्हाला वाटलं तर यावर तुम्ही लिंबू पिळू शकता किंवा खातानाही तुम्ही यामध्ये लिंबू पिळू शकता. एकदम मस्त झाली आपली भाजी बघा. आपली झणझणीत बटाट्याची भाजी मस्त झालेली आहे. तरी कोणाला आणखी झणझणीत पाहिजे असेल तर ह्या दोन मिरच्या देठासह मी टाकलेल्या आहे, म्हणजे ज्याला तिखट खायचं असेल ते खाऊ शकतात. थाळीतला दुसरा पदार्थ तयार झालेला आहे. आपला तिसरा पदार्थ आपल्याला करायचा आहे वरईची मस्त नव्या पद्धतीची पुरी करून दाखवणार आहे तुम्हाला मी. त्यासाठी आपण एक कप वरईचं पीठ घेतलेलं आहे. वरई आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून फॅनखाली दोन तास वाळवली, नंतर पॅनमध्ये गरम करून घेतली आणि त्यानंतर मिक्सरला त्याचं बारीक पीठ करून घेतलेलं आहे. अर्धा कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. शिंगाड्याचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ एक कप घेऊ शकता. हे तिन्ही पीठ आपण एका बाउलमध्ये एकत्र करून घेऊ. वरईचं पीठ टाकलं, आता शिंगाड्याचं पीठ, हे राजगिऱ्याचं पीठ, यामध्ये अजून आपण अर्धा कप वरईचं पीठ टाकू. दीड कप आपण वरईचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा अर्धा कप शिंगाडा आणि राजगिऱ्याचं पीठ घेतलं आणि दीड कप वरईचं पीठ घेतलं. एक भांडं तर आपण ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण पाणी टाकू. अडीच कप पाणी टाकायचं आहे आपल्याला, दोन आणि हा अर्धा कप. पाण्याला उकळी काढून घेऊ आपण. पाणी चांगलं कडकडीत गरम झालं, आपण काय करू, अर्धा कप पाणी यातलं काढून ठेवू, म्हणजे आवश्यक वाटलं तर नंतर टाकता येईल आपल्याला. एक टीस्पून आपण सैंधव मीठ टाकूया. एक टीस्पून आपल्याला तूप टाकायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली, आता गॅस बंद करू आपण. गॅस बंद करूनच आपल्याला यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊ.
अशा पद्धतीनं आपण या पिठाची उकड काढली की आपली पुरी एकदम खुसखुशीत होते. आपण पाणी थोडं बाजूला काढून ठेवलं होतं अर्धा कप, थोडंसं टाकूया, गरजेनुसार टाकायचं. चांगलं मिक्स करून देऊ हे. बघा दोन चमचे पाणी उरलेले, आपण अडीच कप जवळपास पाणी लागलेले, दोन टेबलस्पून पाणी उरलेले आहे. एक मिनिटांसाठी आपण झाकण ठेवू यावर. गॅस सुरू केलेला आहे, कमी ठेवलेला आहे गॅस. बघा एक मिनिट झालं. आता पाच मिनिट याला आपण असंच ठेवू, गॅस बंद करायचा आहे. आता पाच मिनिट याला आपण झाकून ठेवलं होतं. आता परातीमध्ये हे पीठ काढून घेऊ आपण. बघा एकदम मस्त पीठ तयार झालं. बघा सर्व पीठ आपण काढून घेतलं, तळाला काहीच लागलं नाही. अशा पद्धतीनंच करायचं. हे चांगलं मळून घेऊ आपण. आता गरम आहे त्यामुळे स्पॅटुल्याने करते मी. थोडंसं तूप घेऊ, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, हे चांगलं मळून घ्यायचं आपल्याला. हे पीठ जेवढं चांगलं मळलं का तेवढं आपलं पुरी छान होणार. बघा चार ते पाच मिनिट आपण थोडासा तुपाचा हात लावला आणि पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घेतलं. एकदम परफेक्ट पीठ तयार झालं. बघा एकदम मस्त, एकदम मऊ लुसलुशीत पीठ तयार झालं. दाखवत तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीने असा गोळा तयार झाला की पीठ तयार झालं छान असं समजायचं. दाखवत तुम्हाला. बघा अजिबात चिरत नाही काही नाही. हे बघा थोडं पीठ वरती काढून घेतलं आपण आणि थोडं झाकून ठेवायचं, म्हणजे सुकत नाही आपलं पीठ. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे लहान मोठ्या पुऱ्या करू शकतो आपण. असे गोळे करून घेऊ आपण. नऊ दहा गोळे तयार करून घेतले आणि त्याला थोडा तुपाचा हात लावला. सगळे गोळे एकदम नाही करायचे, थोडे थोडे करायचे आणि पुऱ्या तळून घ्यायच्या आपल्या. पोळपाटाला आणि लाटण्याला थोडा तुपाचा हात लावून घेऊ आपण. बघा आपण लाटी करून ठेवली ती घेतली. आणि याला तुम्हाला लागलं तुम्ही पीठ ला पीठ लावूनही लाटू शकता, पण आपलं पीठ मस्त झालं आहे, एकदम छान पुरी लाटली जाते बघा. नाही तर मग वरईची राजगिऱ्याची पुरी एकदम इझी अशी होत नाही. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं लाटू शकतो आपण. जाड बारीक मध्यम करते मी. हे बघा या पद्धतीनं आपली पुरी. आणि त्याच्यावर थोडंसं पीठ टाकू आपलं, वरईचं पीठ आहे म्हणजे आपली पुरी चिकटणार नाही खाली. हे बघा ह्या पद्धतीनं छान पुरी तयार झाली. बघा तेल चांगलं तापून घ्यायचं आणि पुरी लाटताना एक लक्षात ठेवायचं, थोडी जाडसर लाटायची म्हणजे छान होते. बघा आता सोडूया. तेल चांगलं तापून घेतलं आपण. दुसरी सोडते पुरी. आणि काय करायचं, थोडंसं तेल टाकायचं, जाड असल्यावर फुलतात त्या, मस्त फुलतात बघा. आणि झाऱ्याने थोडंसं हळूवार असं करायचं, डेलिकेट असतात त्या. उलटून देऊ आता.
एकदम खुसखुशीत पुऱ्या होतात, एकदम खुसखुशीत पुऱ्या तयार होतात बघा. त्या पद्धतीनं काढून घेऊ आपण. बघा एकदम मस्त झाल्या, क्रिस्पी होतात आपल्या पुऱ्या. आपल्या पुऱ्या तयार झाल्या. चव तर एकदम झकास लागते. तुम तुम्ही जर एकदा या पुऱ्या केल्या तर पुन्हा पुन्हा करणार याची मला खात्री आहे. बघा चवीला खुसखुशीत लागतात. बघा ही दाखवत मी तोडून, एकदम मस्त लागतात एकदम. बघा थाळी आपण वाढूया आता. बघा एकदम मस्त झालेल्या आहे पुऱ्या. लिंबाची बोट ठेवूया. बटाट्याची भाजी वाढूया आपण आता. एकदम मस्त झालेली आपली बटाट्याची भाजी बघा, एकदम क्रीमी टेक्स्चर आलेले खिरीला आपल्या. आपली साधी सोपी उपवासाची थाळी तयार आहे. तीनच पदार्थ आपण केले, पण चवीला एकदम तिन्ही पदार्थ मस्त झालेले. तिन्ही पदार्थ नवीन पद्धतीने मी करून दाखवलेले. ही थाळी उपवासाची एकदम हलकी फुलकी आहे. यामध्ये साबुदाण्याचा वापर आपण केला नाही तरी आपली थाळी एकदम चवीला मस्त लागते. पुन्हा भेटू अशा छान मस्त उपवास स्पेशल रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.